सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
बंद पडलेल्या बसला धक्का देताना अचानक एक वृद्ध इसम टायरखाली आल्याने गंभीर जखमी झाला. गंभीर जखमी वृद्धाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. ही घटना शुक्रवारी भोकरदन येथील बसस्थानकात घडली. सुभाष नायबराव जाधव, वय वर्ष 70, राहणार देऊळघाट असे मयताचे नाव आहे. देऊळघाट येथील सुभाष जाधव हे शुक्रवारी सायंकाळी भोकरदन बसस्थानकात आले होते. बसस्थानकात बंद पडलेल्या एका बसला जाधवसह इतर प्रवासी धक्का देत होते, परंतु त्याचवेळी बस सुरू झाली आणि जाधव हे बसच्या चाकाखाली आले. गंभीर जखमी झालेल्या जाधव यांना परिवहन महामंडळाच्या कर्मचारी व सांडू नामदे यांनी भोकरदन ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. डॉक्टर दीपक सोननी यांनी प्रथम उपचार करून त्यांना जालना येथे रेफर केले. उपचार सुरू असताना रात्री त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या पार्थिवावर शनिवारी देऊळघाट येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान सुभाष जाधव यांच्या अपघाती मृत्यूस जबाबदार कोण, असा प्रश्न आता विचारला जात आहे. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.